आजच्या महत्त्वाच्या पंधरा ठळक बातम्या. मुंबई काँग्रेसमध्ये कलह, सोळा नेत्यांविरोधात कार्यकर्ते आज दिल्लीला रवाना होणार. नेत्यांच्या विरोधामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी. सगळे सोयऱ्यांचा कायदा न केल्यास पुन्हा मुंबईला आंदोलन, मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. अधिवेशनात झळकला मराठी बाणा. अठरावी लोकसभा, महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस खासदारांनी घेतली शपथ. शिंदेंवरील भाजप नेत्यांचे आरोप अमित शहांनी फेटाळले. लोकसभा निवडणुकीतील अपयशाचे खापर मुख्यमंत्र्यांवर फोडण्याचा प्रयत्न अंगलट. लष्कराला मिळणार रोबोटिक डॉग, सीमेवरील शत्रूवर तुटून पडणार, वेळ आल्यास गोळी देखील चालवणार. राज्यसभेतील भाजपचे गणित बिघडणार, छोट्या पक्षांची करावी लागणार मनधरणी, नवीन पटनायक यांचा पाठिंब्यास नकार. पुण्यात मनसेची आठही जागांवर तयारी, विधानसभेसाठी जिल्ह्यातील एकवीस जागांवरही चाचपणी. प्रश्नपत्रिका फोडल्यास आजन्म कारावास, एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड. उत्तर प्रदेशात योगी सरकारचा निर्णय, परीक्षेत गैरप्रकार रोखण्यासाठी अध्यादेश जारी. भरती, पदवी, डिप्लोमा यांच्यासह सर्व प्रवेश परीक्षांसाठी नियम लागू. लग्नासाठी जुलैमध्ये केवळ दहा मुहूर्त, नंतर चार महिने वाट पाहावी लागणार. पदव्युत्तर प्रवेशासाठी ॲडव्हान्स अकाउंटन्सीला सर्वाधिक पसंती. मुंबई विद्यापीठाची पहिली गुणवत्ता यादी आज जाहीर होणार. लोकसभा अध्यक्षपदासाठी आज निवडणूक, रालोआच्या ओम बिर्लांविरुद्ध इंडियाचे के सुरेश मैदानात. मुख्यमंत्री केजरीवालांच्या जामिनाचा निर्णय चुकीचा, दिल्ली हायटोक हा दिल्ली हायकोर्टाकडून सुटकेला स्थगिती. गणेश मूर्तींना महागाईचा गडद रंग, व्यवसायावर परिणाम. शाडू रंगाची दर सजावटीच्या साहित्यात पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत वाढ. विधान परिषदेसाठी आज मतदान, चार जागांसाठी सुरक्षित मतदारांचा कौल कोणाला, एक जुलै रोजी निकाल. अफगाणिस्तानचा चमत्कार, ऑस्ट्रेलिया तडीपार, बांगलादेशवर मात करून पहिल्यांदाच गाठली सेमीफायनल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.